हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आज मेथीचे पराठे बनवणार आहोत. त्यासाठी मी मेथी घेतलेली आहे. पानं पानं घ्यायची आहे छान अशी. मेथी खूप पौष्टिक असते. आता ही मेथी घेतली ती बारीक चिरून घेऊया जरा. हे पहा, आपण अशी चिरून घेऊया. हे बघा, अशी चिरून घ्यायची आहे. एकदम बारीक पण नाही करायची आपल्याला. हे बघा, आता छान अशी आपण चिरून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि स्वच्छ अशी धुवून घेऊ. आता आपण वाटण करून घेऊया. त्यामध्ये एका नऊ दहा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता, कमी जास्त तिखट. लसूण घालून घेऊ, ओवा घालूया. हे सर्व मी बारीक करून घेते मिक्सरमध्ये. हे बघा, मेथी आपण स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता हे वाटण पण करून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, लसूण आणि ओवा. एकदम पेस्ट नाही करायची, असं मोठं मोठं जरा दरदरा ठेवायचं आहे. लसूण जरा जास्त घातल्यानंतर छान टेस्ट येते. आता आपण हे घालून घेतलेलं आहे. त्याच्या चवीनुसार मीठ घालून घेऊ. मीठ घालून घेतलेलं आहे. त्यात थोडेसे तीळ घालून घेऊया पांढरे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करूया. त्यात थोडीशी मी हळद घालून घेते. हळदीने छान दिसतो पराठा. थोडीशी मी धना पावडर घालतीये, थोडंसं लाल तिखट. हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. भाजीला लावून घेतलेलं आहे आपण. थोडंसं बेसन पीठ घ्यायचंय आणि मग गव्हाचं पीठ घालून घेऊया.
आता व्यवस्थित मळून घेऊ आपलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेते, कारण त्यात आपण मिरची ते वाटून घेतलेली आहे. जास्त पाणी नाही लागत, कारण मेथी ही आपली ओली होती ना. छानसा असा गोळा मी मळून घेते आता. तुम्हाला जर माझ्या मेथीच्या पराठ्याची रेसिपी आवडली ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझ्या रोजच्या व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आपले पराठे हेल्दी होतात. पराठे तुम्ही चटणीबरोबर, दह्याबरोबर खाऊ शकता. आता मी मळून घेते हे. हे पण मळून घेतलेलं आहे. आपण थोडं तेल घालून घेऊया आणि चांगलं मळून घेऊया. हे बघा आपलं झालेलं आहे मळून पीठ. पाच ते दहा मिनिटं त्याला ठेवून देऊ आणि नंतर पराठे लाटून घेऊया. हे पहा आपण आता पराठे लाटून घेऊया. छान असं पीठ परत मळून घ्यायचं एकदा. दहा पंधरा मिनिटं झाले हे पीठ मळून ठेवलं होतं. तेल लावून छान असं मळून घेऊ चांगलं. यातला एक उंडा घेऊया. आता पराठे लाटून घेऊ आपण. आता लाटून घेऊया आपण. खूप पातळ पण नाही करायचं, खूप जाड पण नाही लाटायचं आहे. हे पण आपला लाटून झालेला आहे. तवा गरम झालेला आहे. आपण आता पराठाला टाकून घेऊया, भाजून घेऊया. छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आता उलटा करून घेऊया.
हे उलटा करून घेऊया. तेल किंवा तूप किंवा बटर आपण काही पण लावू शकतो. तुपाने चांगले असे खमंग लागतात आणि एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा आपला पराठा झालेला आहे. हे पहा किती छान असा आपला पराठा तयार झालेला आहे. आता बाकीचे सर्व मी असेच करून घेते. हे पहा आता सर्व मी असेच लाटून घेते. हे पहा आपला दुसरा पण पराठा झालेला आहे. हे पहा आपले पराठे झालेले आहेत. हे पहा आपले पराठे तयार झालेले आहेत. हे पहा छान असे आपले पराठे तयार झालेले आहे. एकदम ख-, खमंग असे पराठे तयार झालेले आहेत. हे पहा तुम्हाला जर माझी पराठ्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपले पराठ्याची रेसिपी तयार, मेथी पराठा तयार.